मराठी सिनेसृष्टीतील क्यूट कपल म्हणून ओळखले जाणारे shivani rangole आणि virajas kulkarni नेहमीच चर्चेत असतात. काही महिन्यापूर्वीच या गोड जोडीने लग्नगाठ बांधली होती, तर चाहत्यांमध्येही त्यांची वेगळीच क्रेज पाहायला मिळते. सध्या शिवानीने आपल्या लाडक्या नवऱ्यासाठी म्हणजेच विराजससाठी एक खास पोस्ट लिहिली आहे, ज्यात तिने तिच्या नवऱ्याला 'कुल नवरा' असं म्हटलंय. शिवानीने तिचे काही फोटोज शेअर केलेत, तर कॅप्शनमध्ये लिहिलंय, खिडकीची सीट, क्रेझी शर्ट, कॉफी बनवणं आणि कूल नवरा, ज्याला माझे फोटो काढायला आवडतात. तेव्हा विराजसने शिवानीचे हे फोटोज काढलेत हे मात्र खरं. यावर आता त्यांच्या चाहत्यांनीही गोड कमेंट्स करायला सुरुवात केली आहे. शिवानी आणि विराजसने अनेक दिवसांच्या रिलेशनशिपनंतर मे महिन्यात लग्नगाठ बांधली होती. अगदी थाटामाटात दोघांचंही लग्न झालं होतं. सोशल मीडियावरही या गोड जोडीची चांगली फॅन फॉलोईंग आहे.
दशक होऊन गेलं आम्ही एकमेकांना ओळखतोय. आम्ही अ, पुण्यामध्ये आमची थिएटर ऑन एंटरटेनमेंट नावाची नाटकाची संस्था आहे, जिथे आम्ही मागची दहा वर्ष एकत्र, दहा अकरा वर्ष आता एकत्र काम करतोय. अ, त्यामुळे एकमेकांना खूप आधीपासनं बघितलं आहे. तिची तर तेव्हा नुकतीच दहावी झाली होती. अ, मी तेव्हा अगदी फर्स्ट इयरमध्ये वगैरे होतो. त्यामुळे एकत्र वाढूया तसं जे म्हणतो तसं झालं.
टेक्निकली मला <laughs> लहान असताना किंवा शाळेत असताना खरं तर मी विराजसला भेटले होते, म्हणजे दहावी झाल्यानंतर. आणि अ, तेव्हा मला असं वाटायचं अरे हा क्यूट आहे मुलगा वगैरे. आणि मला असं मी चुकून कोणाला तरी म्हणलं होतं, अ, म्हणले होते की आमच्या मित्राला, नाही थिए थिएट्रॉनमधल्या एका मित्राला मी आधी म्हणले होते आणि त्यांनी अ, चिडवायला सुरुवात केली, त्यामुळे ते आपोआप त्याच्यापर्यंत पोचलं.
मलाच.
आणि अ, त्यामुळे खरं तर म्हणजे मूव्ह असं नाही म्हणता येणार, कारण दहावी झाल्यानंतर काय मूव्ह बीव असं काही कळत नसतं.
क्रश?
क्रश हा डेफिनेटली होता. आणि मग त्यानंतर पण तेव्हा काही अ, असं घडेल अशी काही परिस्थिती नव्हती. आणि त्यानंतर मग जेव्हा विराजसला मी आवडायला लागले तेव्हा मला कळलं नव्हतं की त्याला मी आवडते काही वर्ष.
ते कधी झालं?
असं तारीख नाही, एवढ्या दहा वर्षातली तारीख मी सांगता येणार, पण हां, एक साधारण मधल्या ह्याच्यामध्ये ती म्हणली तसं परिस्थिती निर्माण झाली ती.
तारीख नाही पण
आणि मग?
सो तेव्हा मग त्यांनी सांगितलं मला, जेव्हा इतक्या वर्षांनी अ, जेव्हा त्याला वाटायला लागलं होतं तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं.
आणि हो.
अ, आम्ही एक प्रोजेक्ट करत होतो तेव्हा एकत्र वेब सिरीज, आणि तेव्हा त्यांनी <laughs> सांगितलं मला.
तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच सिनेसृष्टीतील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही नक्की लाईक करा.